इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government Certificate in Computer Typing Basic Course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या विशेष प्रयत्नातून व वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांच्या सहकार्यातून जिल्हा नियोजन कमिटीचे सदस्य दलित मित्र अशोकराव माने यांच्या प्रयत्नातून 10 लाख रुपयांचा निधी दलित वस्ती सुधारणा योजनेतून जयप्रकाश नगर येथे रस्ता काँक्रिटीकरण कामाचे उद्घाटन जिल्हा नियोजन कमिटीचे सदस्य दलित मित्र अशोकराव माने यांच्या हस्ते झालं. यावेळी अध्यक्षस्थान वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील हे उपस्थित होते. यावेळी तंटामुक्त अध्यक्ष बाळासो डोणे, रावसाहेब मोहिते, विजय नामे, सागर कांदेकर, राहुल कत्ते, लखन भोसले, विनायक पोद्दार, अमोल गावडे, राहुल माने, संदेश भोसले, अरुण माळी, शामराव पुजारी, सतीश बंडकर आदी उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक कुंभोज सराफ असोसिएशनचे अध्यक्ष विनायक पोद्दार यांनी केलं, तर आभार राहुल कत्ते यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.